राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. राज्याला एक हादरा बसणारी घटना घडलेली ती म्हणजे असे की खरं तरी घटना एक महिन्यापूर्वीची आहे. पुणे जिल्ह्यामध्ये बारामती तालुका फार फेमस आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कारण या राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांचं गाव आहे बालेकिल्ला आपण एक प्रकारे म्हणू शकतो. sharad pawar त्या बारामतीमध्ये राहतात, supriya sule त्या बारामतीमध्ये राहतात आणि देशाचं आणि राज्याचं नेतृत्व करण्याची क्षमता असणारे नेते त्या ठिकाणी राहत असणाऱ्या बारामतीमध्ये कायदा आणि सुव्यवस्थाची कशा प्रकारे लक्तरं काढली जात आहेत ते आपल्याला ह्या गोष्टीतून समजून येईल. एका महिन्यापूर्वी घटना घडली होती, आपण सगळ्यांनी बातमी ती बघितली असेल की एका गावातल्या टपोर गावगुंडांनी, भिकारचोटांनी एका सोळा वर्षीय मुलीला त्रास दिल्यामुळे त्या मुलीनं घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली होती. ही बातमी आपण सगळ्यांनी ऐकली होती. खरं तर त्या मुलीबद्दलची आत्ता बातमी समोर येते. त्या मुलीनं ज्यावेळेला आत्महत्या केलेली त्यावेळेला दहावीचं दहावीची परीक्षा दिली होती आणि दहावीची परीक्षा दिल्यानंतर आता दहावीचा त्या मुलीचा निकाल लागलेला आहे आणि तो निकाल लागल्यानंतर ह्या बातमीची सगळीकडे चर्चा व्हायला लागली आणि अक्षरशः निकाल लागल्यानंतर तिच्या आईवडिलांनी हंबरडा फोडायला सुरुवात केली. त्या मुलीचा निकाल लागला आणि त्या मुलीनं त्या गावातल्या शाळेतून पहिला नंबर मिळवला. त्या गावात जेवढी काय दहावीला मुलं शिकत होती त्या सगळ्या मुलांपेक्षा सगळ्यात जास्त चांगली मार्क म्हणजे अठ्ठ्याहत्तर पॉईंट चाळीस टक्के इतकी टक्के मिळवून तिनं गावातला शाळेतला पहिला नंबर काढला आणि तो निकाल लागल्यानंतर तिच्या आईवडिलांनी एकच हंबरडा फोडला. खरं तर ज्या मुलीनं वर्ग गावातली सगळ्यात हुशार मुलगी म्हणून आपण तिचं तिची गणती करू शकतो, परंतु त्या मुलीनं गावातल्या टपोरी गावगुंडांना वैतागून कंटाळून एका महिन्यापूर्वीच आत्महत्या केली होती. त्या मुलीला डॉक्टर बनून लोकसेवा करायची होती, परंतु आता तिचा निकाल लागल्यानंतर सगळेजण तिच्या घरातले असे बोलत होते की निकाल लागल्यानंतर तिने त्या डॉक्टरकीचा अभ्यास केला असता, तयारी केली असती, प्लॅनिंग केलं असतं, स्वप्न बघितलं असतं, परंतु त्या गावगुंडांच्या त्रासामुळं तिचं ते स्वप्न भंगलं. राग आणि प्रॉब्लेम कुठे माहिती आहे का? एका महिन्यापूर्वीची गोष्ट आहे आणि या घटनेमध्ये जो चार पाच आरोपी आहेत त्यापैकी मुख्य आरोपी तो विशाल गावडे याला पोलिसांनी एका महिन्यापूर्वी अटक केली होती, पण परंतु बाकीचे जे चार आरोपी आहेत, तीन चार आरोपी आहेत, त्या आरोपींना अद्यापर्यंत बारामती पोलिसांनी पकडलेलं नाही आहे. लाज आणि शरम ह्या गोष्टीची वाटते की ज्या बारामतीमधून sharad pawar येतात, जे देशामध्ये नेतृत्व करतात, सुप्रियाताई सुळे ज्या देशाच्या संसदेमध्ये खासदार म्हणून काम करतात, ajit pawar या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, रोहित पवार आमदार आहेत, इतकी लोकं जर त्या बारामतीतनं पुढे येत असतील तर त्या बारामतीमध्ये कायदा आणि सुव्यवस्था कशा प्रकारे पाहिजे असेल, परंतु अद्यापपर्यंत त्या बारामतीमध्ये त्या हरामखोर चार आरोपींना, चारपैकी तीन आरोपींना अजूनपर्यंत बारामती पोलिसांनी पकडून अटक केली नाही.
एक महिना उलटून गेला, आता त्या मुलीचा निकाल लागला म्हणून पुन्हा ती बातमी रिवर्ट झाली. परंतु जर काही बातमी प त्या मुलीचा निकाल एवढा चांगला लागला नसता किंवा आणखी काही गोष्टीमुळे जर ही बातमी पुन्हा झाली नसती तर महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातल्या व्यक्तीला ही माहितीच पडलं नसतं की बारामतीमध्ये सोळा वर्षाच्या मुलीने आत्महत्या केली आणि त्या आत्महत्या करणाऱ्या प्रवृ आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त करणाऱ्या आरोपींना पोलिसांनी अजून पकडलेलं नाही आहे. ही बातमीच समजली नसती कोणाला. त्या मुलीचं दैव बलवत्तर म्हणून तिला सगळ्यात जास्त चांगली मार्क पडली, टक्केवारी पडली आणि त्या गावातनं ती पहिली आली म्हणून तिची चर्चा झाली आणि म्हणून पूर्ण महाराष्ट्राला कळलं की त्या आरोपींपैकी अजून तीन आरोपी पो पोलिसांनी पकडलेले नाही आहेत. लाजा वाटायला पाहिजेत खरं तर. ह्या सगळ्या गोष्टी काय घडत आहेत तुला तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी. या राज्यामध्ये पाठीमागच्या काही वर्षांमध्ये, मी म्हणत नाही या दोन चार वर्षामध्ये किंवा दहा वर्षामध्ये, काही वर्षांमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेला रखेल बनवून ठेवलेले आणि आपल्याला जशी पाहिजे तशी आपण तिला वापरतो येते. हे राजकारण्यांचं माइंडसेट झाले की आपली ही रखेल आहे, जसं पाहिजे तसं आपण तिला वापरायची. त्याची कारणं मी तुम्हाला सांगतो. फार फारचं तर आत्ताच घ्या तुम्ही, आपण स्वतःहून ती गोष्ट कव्हर केली ती म्हणून आपलं आपण जाणीवपूर्वक ती गोष्ट सांगतो तुम्हाला. उरणमध्ये यशस्वी शिंदे नावाच्या एका मुलीची अत्यंत धारदार शस्त्रांनी अत्यंत क्रूरपणे हत्या केली होती आणि तो हत्या करणारा व्यक्ती मुसलमान होता. तो लव जिहादाच्या नावाखाली हत्या झाल्याचं त्या ठिकाणी बोललं जात होतं. त्याला पकडलं, त्याला पकडून आता जेलमध्ये बिर्याणी चारली जाते. ह्या गोष्टीला बरेच दिवस उलटून गेले. त्याच काळामध्ये अक्षता म्हात्रे नावाची आपली एक व नवी मुंबई या ठिकाणची बहीण, ती कल्याण शिळफाटा मार्गावर असणाऱ्या घोळ गणपती मंदिरामध्ये घरातल्या त्रासाला कंटाळून त्या ठिकाणी थोड्या शांत शांतता मिळण्यासाठी गेली होती आणि त्या घोळ गणपती मंदिरामध्ये बाहेरच्या राज्यातून आलेले टुकार आरोपी जे पुजारी म्हणून त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करत होते, त्या पुजारी असणाऱ्या आरोपींनी त्या अक्षता म्हात्रेवरती वाईट केलं आणि त्या अक्षताचा मर्डर केला, हत्या केली. अजून ते आरोपी, त्या आरोपींना अजून शिक्षा झालेली नाही आहे. इकडची यशस्वी शिंदेच्या आरोपीला अजून शिक्षा झालेली नाही आहे. अहो फाशीचं सोडा, शिक्षा तर तुम्ही सुनवा. तुम्ही फाशी आज फाशी तर तुम्ही आता देणार पण नाही हे पण माहिती आहे आम्हाला, कोणालाच देणार नाहीत, कारण ते सगळे तुमचे जावई, जेवढे आरोपी तुमचे ते सगळे जावई करून ठेवलेले तुम्ही. त्यामुळं अजूनपर्यंत त्या यशस्वी शिंदेच्या आरोपीला अजून शिक्षा सुनावली नाही, अक्षता म्हात्रेच्या आरोपीला शिक्षा सुनावली नाही. एक मात्र गोष्ट झाली, बदलापूरच्या त्या लहान दोन चिमुकल्या मुलींचा जो काही आरोपी होता अक्षय शिंदे, त्याचा मात्र तुम्ही पोलिसांनी हत्या केली, मर्डर केला.
मी नाही बोलत, कोर्टाने बोललेलं आहे. आणि त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणचे जे काही आरोपी आहेत ह्या आरोपींना अजूनपर्यंत तुम्ही कुठल्याही प्रकारची शिक्षाही सुनावलेली नाही आहे. अत्यंत ताजी घटना म्हणजे संतोष देशमुखांचं प्रकरण. संतोष देशमुखांच्या प्रकरणामध्ये जर त्या आरोपींना सगळ्यात सगळ्या आरोपींना जर तुम्ही अटक केली असते, अजूनपर्यंत कृष्णा आंधळे फरार आहे, सगळ्या आरोपींना अटक करून जर त्यांना तुम्ही फासावरती लटकवलं असतं तर बाकीच्या राज्यातले किंवा महाराष्ट्रातले इतर आरोपी असणारे किंवा जे गुन्हेगारी प्रवृत्तीचा विचार करणाऱ्या मानसिकता असणाऱ्या लोकांच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली असती की जर आम्ही चुकीचं काय काम केलं केलं तर आम्हाला देखील अशा प्रकारची शिक्षा होईल. एक तुम्ही असं सेटबॅक तयार करा ना. जर तुम्हाला जर तसं सेटबॅक तयार करता येत नसेल तर मला काय वाटतं की या राज्यामध्ये कुठल्याही चांगल्या पद्धतीची जर घटना घडली तर त्याचं क्रेडिट हे राज्याचं प्रमुख जे असणारे लोक ते घेतात, कुठल्याही ठिकाणी चांगलं घटना घडली तर. मग त्याचबरोबर या राज्यामध्ये घडणाऱ्या प्रत्येक वाईट आणि चुकीच्या गोष्टीचं क्रेडिट देखील तुम्ही घेतलं पाहिजे. या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था या गोष्टीमुळं जितके आजपर्यंत हत्या झालेत, मर्डर झालेत, आत्महत्या झालेत, ह्या सगळ्यांची जबाबदारी या राज्याच्या गृहमंत्र्यांनी घेतली पाहिजे. जर या राज्यातल्या चांगल्या पोलिसांनी चांगलं कोणी काम केलं तर राज्याचे मुख्यमंत्री आणि बाकीचे लोक जसं क्रेडिट घेतात तसं वाईट जाणं घडणाऱ्या घटनेचं देखील क्रेडिट स्वतःने घेतलं पाहिजे. आणि स्वतःहून आपण गृहमंत्री झाल्यापासून या राज्यामध्ये किती आत्महत्या झालेत आणि किती मर्डर झालेत या गोष्टीचा एक खरं तर डाटा उपलब्ध करून दिला पाहिजे. आपण देखील तो तयार करायचा प्रयत्न करतोय, डेफिनेटली आपण नक्कीच ती गोष्ट करूया. घ्या ना तुम्ही क्रेडिट, तुम्हाला क्रेडिट घ्यायची भरपूर सवय, मग चुकीच्या गोष्टीची पण क्रेडिट घ्या. अजूनपर्यंत तुम्ही कुठल्याही आरोपीला एक सेटबॅक तयार करून दिला नाही. जर तुम्ही काय काम केलं चुकीचं तर तुम्हाला अशा अशा प्रकारची शिक्षा मिळेल, कुठलंच काय केलं नाही, म्हणून आरोपींची हिंमत होते. आज विचार करा, त्या सोळा वर्षीय दहावीत शिकणाऱ्या मुलीची आत्महत्या झाली. जर आज तो निकाल लागला नसता तर आपण सगळ्यांपर्यंत तर ती गोष्ट पोचली नव्हती, परंतु ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत पोहोचली होती त्यांना असंच वाटेल की त्या मुलीचं काहीतरी कुठेतरी बाहेर अफेअर असेल वगैरे आणि त्या प्रकरणातनं तिने आत्महत्या केली असेल, एवढंच संपलं असतं. त्या गोष्टीच्या पाठीमागची गोष्ट अजूनपर्यंत समजलीच नसती. आणि लाज या गोष्टीची वाटते की अजूनपर्यंत त्या एक महिना उलटून गेला, अजूनपर्यंत त्या तीन आरोपींना अजून पोलिसांनी पकडलं नाही, ज्या बारामतीमधून इतकी मोठी जनप्रतिनिधी येतात. मग तुमचा कायदा आणि सुव्यवस्थेवरती काय कंट्रोल आहे? ajit pawar स्वतः उपमुख्यमंत्री आहेत आणि त्या बारामतीचे ज्या गावातून ते येतात त्या गावची कायदा आणि सुव्यवस्थेची अशी प्रक परिस्थिती आहे की त्या ठिकाणी भर दिवसा हॉटेल चालकांवरती लाथाबुक्क्यांनी मारहाण केली जाते. पाठीमागच्याच एका महिन्यातली गोष्ट आहे की टी सी कॉलेज बारामती या ठिकाणी असणाऱ्या एका ज्युनियर कॉलेजमध्ये शिकत असणाऱ्या मुलाची हत्या केली जाते. हे सगळं बारामतीमध्ये घडते जिथं ajit pawar आहे. आणि याच अजित पवारांचा एक चेला, एक मंत्री असणारे धनंजय मुंडे, त्यांचे साथीदार धन संतोष देशमुखांसारखे एका सरपंचाची अत्यंत क्रूर आणि निर्घृणपणे हत्या करतात. याच ajit pawar पक्षाच्या गटातला गटातला तो एक दत्तात्रय गाडे नावाचा एक आरोपी जो पुण्यामध्ये बस स्टॉपमध्ये एका तरुणीवरती अतिप्रसंग करतो.
हे सगळे एका व्यक्तीच्या समोर घडतंय का? अजिबात नाही. अजून इतरही आरोपी आहेत, परंतु हायलाईट होणारे हे सगळे घटना जर आपण बघितल्या तर ते सगळे अजित पवारांच्या आजूबाजूला फिरत आहेत. ajit pawar काय देशाचे राज्याचे गृहमंत्री आहेत का? अजिबात नाही. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. का अजूनपर्यंत एकाही आरोपीला तुम्ही कडक शिक्षा केलेली नाही आहे? तुमचे पोलीस, गृहमंत्री साहेब, तुमचे पोलीस त्या पुण्यातल्या गुंडांसोबत बिर्याणी मटन पार्टी करतायत. काय तुमचं कायदा आणि सुव्यवस्थेच्या वरती नियंत्रण आहे? मग तुम्ही त्रास फक्त काय साध्या वाहन चालकांना देणार आहात का? ज्याच्याकडे लायसन नाही, हेल्मेट नाही, तुम्ही अशा लोकांना पकडणार आहात का? यांनी तुम्ही कायदा आणि सुव्यवस्था निर्माण करणार आहात का चांगला? आरोपींमध्ये कुठल्या प्रकारचे तुम्ही दहशत बसेल असं कुठलं कार्य केलेलं आहे तुम्ही सांगा ना. कुठल्या आरोपीला तुम्ही एन्काउंटर करून ठोकून दिलेलं आहे, हत्या केलेली? अक्षय शिंदेची हत्या केलेली आहे दुसऱ्या मोठ्या आरोपींना वाचवण्यासाठी, त्याला एन्काउंटर म्हणू शकत नाही. अत्यंत क्रूर हत्या करणारे भरपूर आहेत, संतोष देशमुखांचे मारेकरी आहेत, एकाचाही अजूनपर्यंत तुम्ही एन्काउंटर केला नाही. मी बोलतो त्याला एन्काउंटर हा तुमचा असंवैधानिक शब्द आहे, फासावर चढवा ना. ज्या संतोष देशमुखांच्या केसमध्ये तुम्ही बोललेला की येणाऱ्या सहा महिन्यामध्ये संतोष देशमुखांना मी न्याय मिळवून देऊ, सगळ्या आरोपींना कडक शिक्षा देऊ, सहा महिने उलटून गेले महोदय, उलटून गेले सहा महिने. नऊ मेला सहा महिने उलटून गेले. नऊ डिसेंबरची घटना आहे संतोष अण्णा देशमुखांची. अजूनपर्यंत तुम्ही एका आरोपीला पकडला नाही, तुम्ही सोडायचा प्रश्नच नाही. तुमच्या सो तुमच्या भोवती या सगळ्या गोष्टी फिरतात आणि या सगळ्या गोष्टींची जबाबदारी तुम्ही गृहमंत्री म्हणून घेतली पाहिजे की तुम्ही गृहमंत्री असताना या राज्यामध्ये किती हत्या झाल्या, किती मर्डर झाले आणि कायदा आणि सुव्यवस्था कशा प्रकारे तुम्ही वापरलाय, कशा प्रकारे तिचा उपयोग करून घेतलाय, हे स्वतःहून जाहीर केलं पाहिजे. तुम्ही कधी सांगणार आहात की त्या संतोष देशमुखांच्या आरोपींना आम्ही कधी फासावरती लटकवणार आहे? हत्या तर केलेली आहे, तुमच्याकडे व्हिडिओ प्रूफ आहेत, फोटोज आहेत, घटना आहे, सगळे जर पुरावे तुमच्याकडे असतील तर त्या आरोपींना तुम्ही अजूनपर्यंत कुठली वाट बघताय? एक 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 आरोपी त्या प्रकरणातला बाहेर निसटून जाईल ह्याची वाट बघताय का? तो सोनवणे नावाचा आरोपी सुटला ना, त्यांनी मदत केलेली म्हणून सोडून दिलं ना त्याला, ठीक आहे तो सुटला. बाकीच्या आरोपींनी, ज्या आरोपींनी मारहाण केले, ज्या आरोपींनी मर्डर केलाय त्यातला एक आरोपी अजून तुम्ही पकडलाही नाहीये. तुम्ही बाकीच्या आरोपींना कधी फासावरती लटकवणार आहात? गो ह्या गोष्टी तुम्ही बोलायला पाहिजेत. खरं तर ह्या गोष्टींना जे आरोपी आहेत ह्यांना तुम्ही अशी शिक्षा द्या की जेणेकरून त्या बाकीच्या आरोपींमध्ये एक तुम्हाला सेटबॅक बसेल, त्या आरोपींमध्ये दहशत बसेल, भीती बसेल की नाही मी जर चुकीचं काम काय काय केलं तर मला देखील अशा परिणामाला भोगावं लागेल. तुमची झिरो टॉलरन्सची नीती कुठे? रोज इकडे कोणाचा ना कोणाचा मर्डर होते, कोणाची ना कोणाची हत्या होते, चोरी होते. तुमच्या राज्यामध्ये कुठल्याही आरोपीला भीतीच उरलेली नाही आहे एखादी घटना करण्यासाठी. ह्या सगळ्या गोष्टीची जबाबदारी तुम्ही गृहमंत्री म्हणून स्वतःहून घेतली पाहिजे आणि त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे.
बाकी या सगळ्या गोष्टीवरती तुमचं काय मत आहे ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि ह्या सोळा वर्षाच्या मुलीची जी आत्महत्या करण्याला प्रवृत्त करणारे जे हरामखोर आरोपी आहेत ह्या आरोपींना कुठली शिक्षा झाली पाहिजे आणि हे अजूनपर्यंत पूर्ण महाराष्ट्रामध्ये का पोहोचलं नाही ह्याच्या पाठीमागचं देखील आपण शोधून काढलं पाहिजे. त्यामध्ये तुमचं काय मत आहे ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.